नमस्कार. आता सत्या मीराला फोन करून सांगतो, हे बघ धूमकेतू, मोठी ऑर्डर आलेली आहे, त्यामुळे तू घरातून सुद्धा जरा पावभाजीचा काहीतरी तयारी करून घेऊन ये. तेव्हा लगेच सत्या असं म्हणताच मीरा म्हणते ठीक आहे. आणि मीरा लगेच लगबगीने सगळी तयारी करायला सुरुवात करते आणि ती पावभाजी बनवत असते. आता तेवढ्यात तिचा परत फोन वाजतो, म्हणून ती देविकाला म्हणते, देविका जरा हे सगळं एकजीव करशील का गं? तेव्हा देविका म्हणते हो करते. आता देविका तिच्या ओढणीमध्ये बांधून एक औषध घेऊन आलेली असते. ते औषध तिला पावभाजीमध्ये टाकायचं असतं आणि पावभाजीची गाडी कायमची बंद करायची असते. आता घाणेरड्या विचारांची देविका मीरा लगेच फोन घेण्यासाठी गेल्यावर ते ओढणीमध्ये बांधलेलं औषध काढते आणि त्या पावभाजीमध्ये मिक्स करते आणि म्हणते, आता तुमची पावभाजीची गाडी कशी चालते ना ते मीच बघते. नाही उद्याच्या उद्या तुम्हाला पावभाजीची गाडी बंद करावी लागली ना तर नाव नाही सांगणार मी देविका. आणि देविका ती बॉटल खोलते, त्यात औषध मिक्स करते आणि झाकण लावणार त्या बॉटलचं, तेवढ्यात तिथे लगेच मीरा येते. मीरा म्हणते, देविका काय करतेस तू हे? अगं ही कसली बॉटल आहे आणि तू हे काय टाकलंस या पावभाजीमध्ये? आता मात्र देविका खूप घाबरते. देविकाच्या पायाखालची जमीन सरकते. देविका ततपप करायला लागते. आता लगेच मीरा म्हणते, खरं सांग तू यामध्ये काय टाकलं आहेस, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता घरातल्या सगळ्यांना सांगेन. तेव्हा देविका म्हणते, काही नाही काही नाही काही नाही टाकलंय मी त्यात. तेव्हा मीरा म्हणते, खोटं बोलू नकोस, तू आता काहीतरी बॉटलचं झाकण लावून बॉटल लपवत होतीस, कसली आहे ती बॉटल? आता लगेच मीरा तिच्या हातातून ती बॉटल खेचून घेते, तर त्यावर पॉयझन असं लिहिलेलं असतं. ती विषाची बॉटल असते, कारण ही पावभाजी खाऊन लोकं मेली पाहिजेत किंवा त्यांना कसली तरी पोटदुखीची बाधा झाली पाहिजे, म्हणूनच तिने हे असं त्यात विष टाकलेलं असतं. आता मात्र मीराला देविकाचा इतका राग येतो. मीरा देविकाच्या सटासट सनसनीत कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली आमची पावभाजीची गाडी बंद करण्याची? म्हणजे पावभाजीची गाडी बंद व्हावी म्हणून तू हे सगळं खटाटोप करतेस ना? अगं मूर्ख बाई, आम्ही तर हे घर सोडवण्यासाठी करतोय, आपल्या डोक्यावरचं छप्पर राहावं म्हणून हे घराचं लोन फेडण्यासाठी आम्ही एवढं कष्ट करतोय, आम्हाला सुद्धा काही गरज नाही आहे, लोनचे पैसे तुम्ही घेतलेत आणि फेडायचे आम्ही. तुला तर छानपैकी लोनमधून पार्लर टाकून मिळालंय, आम्हाला काय मिळालंय? खरं म्हणजे लोन तू फेडायला पाहिजेस, पण आम्ही फेडतोय, त्याची काहीतरी लाज बाळग. लाज नाही वाटत आमची पावभाजीची गाडी बंद करायला निघालीस? हे लोकांनी खावं आणि लोकांना त्रास व्हावा आणि लोकांनी आमची गाडी बंद करावी, हा घाणेरड्या उद्देशाने तू हे केलंस ना, आत्ता मी तुला सोडणार नाही. आता लगेच सत्याचा फोन येतो, अगं धूमकेतू तू अजून आली नाहीस? मीरा म्हणते, तुम्हीच इकडे या. आता लगेच सत्या घरी येतो आणि म्हणतो, काय झालं धूमकेतू? आता घडलेला प्रकार मीरा ही सत्याला सांगते. आता सत्याला इतका राग येतो की सत्या डायरेक्ट पोलिसांनाच बोलवतो. आता पोलीस हे देविकाला म्हणतात, तुम्ही का असं केलं, का असा विषाचा प्रयोग केलात तुम्ही घरामध्ये? लोकांना जर काही झालं असतं उद्या तर काय झालं असतं? तेव्हा सत्या म्हणतो, साहेब हिला घेऊन जा, आत्ताच्या आत्ता तुम्ही हिला घेऊन जा. तेव्हा आता सत्याने कंप्लेंट केल्यामुळे पोलीस देविकाला घेऊन जातात. आता निरूपाच्या पायाखालची जमीन सरकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.